अध्याय 16वा. श्री गणेशाय नमः. भक्त जनता नाती यतिरूपे श्रीदत्त भुवरी प्रकट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त त्या श्रेष्ठ स्वामी सुत. ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात. आनंद होते नांदत निर्वाह करी नोकरीने. कोकण प्रति राजापुरी तालुक्यात इटिया गाव सुंदर. हरिभाऊ तेथे राहणार जात मराठी त्यांची. ते खोत त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे. त्याच गावी त्यांचे माता बंधू राहते. मुंबईत त्यांचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित. ते करता व्यापार त्यात तोटा आला तयांसी. एके समय पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली खाणी. तेव्हा भावधरणी म्हणी नवस केला स्वामी ते. जरी 8 दिवसात मी होईल कर्जमुक्त तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईन. हरिभाऊ आणि त्याचे मित्र अपूचा व्यापार करता त्यात आपण नुकसान सत्य येईल ऐसे वाटले. त्यांनी काढली एक युक्ती बोलवणी पंडिताप्रती सर्व वृत्तांत सांगती म्हणती काय करावे हे नुकसान भरावे असे द्रव्य नाही आम्हापासी. फिर्याद होता आब्रुसी बट्टा लागेल आमच्या. तेव्हा पंडित बोलले मलाही कर्ज काही झाले निघेल माझे दिवाळे यात संशय असेना. तुम्ही व्हावे कर्जमुक्त यासी करावी युक्ती एक. तुमचा होऊन मी मालक लिहून देतो पेढीवरी. अपूचा भाव वाढला व्यापारात नफा झाला. ती सांगाय पंडिता ते मारवाडी आला. आनंदे अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रत काळे वास करीत. त्यांचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. अगजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात. समर्थांचे दर्शन घेत पूजन करीत भक्तीने. तेव्हा समर्थांसी शिवराम मारुती ऐसे नामे दिले त्रिवर्गासी अनेक मंत्र दिले. पंडिता राम म्हटले गजानना शिवनाम दिले. मारुती हरिभाऊ असे म्हटले तिघे गेले एक रूप. मग समर्थ त्यावेळी त्रिवर्गाजवळ बोलले. तिघासी 3 श्लोक दिले मंत्र म्हणून ते एका श्लोक गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसा मंत्र हरिभाव ते दिला ऐसे समर्थे. तेव्हा त्याच्या आनंद ते पारावार नसेचे. दुसरा मंत्र गजाननाला तया वेळी श्रीनी दिला. तेव्हा त्यांच्या मनाला आनंद झाला बहुसाळ. श्लोक आकाशात पतित तोय यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कारम केशवा बहुसाळ केशवा प्रति गच्छति. संतोषले त्याचे मन. मग पंडिताजवळ घेऊन एक मंत्र उपदेशून केले पावन तयाते. श्लोक इदमें शुम इदमें शुम इदमें शुम इदमें शुम. 300 रुपये तयांनी अनेक होते मुंबईहून. त्याचे काय करावे म्हणून विचारले समर्थांचे. ऐसा प्रश्न ऐकून समर्थ बोलले त्याला त्यांच्या पादुका बनवून येथे आणाय सत्वर. काही दिवस गेल्यावर त्रिवर्ग एके अवसरी उभे राहुले जोडला करी आज्ञा मागते आज्ञा मिळता तयासी आनंदे आले मुंबईसी. हरिभावांच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. त्या आत्मलिंग पादुका 14 दिवस पर्यंत देखा. पायी बागवीस भक्त सखा दिदल्या नाही कोणाच्या. हरिभाऊ एके दिनी समर्थ सानिध्य येऊनी दर्शन घेऊन चरणी मस्तक त्यांनी ठेवले. तो समर्थ त्या प्रती घेऊन मांडीवरती वरदहस्त सत्वर गती मस्तकी त्यांनी ठेवले. म्हणती तू माझा सूत झालास आता निश्चित. परिधान करी भगवे वस्त्र संसार देईन सोडून. मग छाटी कपणी चोळून समर्थे तयासी दिली. ती घेऊन त्यावेळी परिधान केले सत्वरी. आत्मलिंग पादुका सत्वरी देते हरिभावाची करी. म्हणती जाऊनी सागर तिली किल्ला बांधून राहती. जाऊनी त्यांची सत्वरी लुटवी आपला संसार. लोभ मोहन मात्र चित्ता तुवा नक धरावा. आज्ञा ऐकण्यासी आनंद झाला मानसी. सत्वर आले मुंबईसी साधू वेश घेऊन. असे हरिभाव ते काय केले ब्राह्मणासी बोलून संकल्प करून ठेवले तुळशीपत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटविता तारा नामे त्याची कांता. ती करी बहुता कांता घेत उर बडवणी विनवतील जोडणी कर अद्यापि स्वस्थ करा उत्तर. आपला हा विचार सोडून धावा प्राण प्रिया. ऐसा त्याचे उत्तर ऐकून या स्वामी कमरे समाधान बहुत प्रकारे करीतसे तिसे. स्त्रियांच्या अंगावरी अलंकार तेही लुटे समोर. तिचे दिले शुभ्र वस्त्र परिधान करावे.
आत्मलिंग समर्थे स्वामी सुता ते दिले होते. त्या पादुका स्वहस्ते मठा माझी स्थापल्या. कामाठीपुरात त्या समयी मठ स्थापला असेल पाही. हरिभाऊ भाविक भक्त परिस षोडोपचार गोडा. श्रीरस्तु शुभ भवंतु. अध्याय 17. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायी कथा सुंदर प्रख्यात मुंबई शहर येथे येऊन स्वामी क्रम स्थापित समर्थ स्वामी नामाचे भजन त्यांचे या चरित्राचे कीर्तन त्याहून अन्य स्वामी सुत नेनाती. स्वामी सुताची जननी काकू बाई नामे करते. तिने हे वृत्तांत ऐकून दुःख केले ना. निज मातेच्या शोक पाहुणे दुःखित झाले अंतकरण. ते लागेच आवरून धरले सत्वर प्रेमाने. नाना प्रकारे स्वामी सुत माते समाधान करीत मधुर शब्द समजावीत परमार्थ गोष्टी सांगून याची पिशाच बाधा झाली किंवा कोणी करणी केली याची सोय झाली पाहिजे पंचाक्षरी आणून. त्याच समय प्रख्यात थोर यशवंतराव भसेकर तैसे देव मामलेदार सर्व लोक बोलते. ऐसा विचार करून पोटी दर्शनाला उठाउठी सांगितल्या सुताच्या गोष्टी मुळापासून सर्व ऐकून दैव मामलेदार हसून देती उत्तर. त्याचे पिशाच लागले थोर माझे दूर नोयची. ऐसे उत्तर ऐकून दुःखित झाले अंतकरणी. मग ते स्वामी सुताची जननी अक्कलकोटी येत असे. असो इकडे स्वामी सुत मुंबई माझे वास्तव्य करीत. हिंदू पारसी स्वामी भक्त त्यांच्या उपदेश झाले. मठ होता कामठीपुरात, तेथे जागा नव्हती प्रशासन. मग दिले कांदेवाडीत जागा एक बदले. तारा नामे त्याची कांता तेही त्रास देत स्वामी सुता परितांची चित्ती दुःख दे खेदनसेची. प्रथम मुंबई शहरात शके 1792 फाल्गुन व कृष्ण त्रयोदशी स्वामी जयंती केली. कोण एके समयशी नगरकर नाना जोशी सजाले मुंबईशी. त्यांनी ऐकले वर्तमान पाहुणी स्वामी सुता प्रती आनंदले नाम जिती प्रेमानंदेवर चरणवंदिती स्तवन करीत ऐसे. स्वामी स्वामी सुते तयासी लावले स्वामी भक्तीशी धन्य झाले ताना दोषी रंगले भजनी समर्थांशी. पुढे शुभवाणी स्वामींची पत्रिका करून ती अर्पवायच चरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्रीचरणी अर्पिली. स्वामी भक्ती आनंदली. समर्थे त्यासी आज्ञा केली नगारा वाजवे म्हणून. नगारा वाजवता दोषी हसू आले समर्थांसी. पाहुणी स्वभक्ताशी परमानंद झाला. असं अक्कलकोट नगरात शके 1793 प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सुत आनंदे. खेडे गाडे खेडे गारामात प्रथम स्वामी प्रकट होते. विजयसिंह नामे भक्ती गोटा खेळते असे. स्वामी सुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष जन लावले भजनास. कीर्ती ध्वज उभारीला मनामाजी धरुणी कामना कोणी येताची दर्शन. त्यांनी समर्थ करीत आज्ञा सुताकडे जावेसी. स्वामी सुते त्या प्रती मनातील कोण सांगते ऐकून जन चकत करती वर्णिता घ्यायचं. एकदा स्वामी सुत अक्कलकोटी दर्शन येत तेव्हा समर्थ राजवाडीत राहिले होते आनंदे. स्वामी दर्शन घेतल्या विना तो न सेवी उद्या. ऐसे दिवस झाले तिने निराहार राहिले. मग वाड्यासमोर जाऊन आरंभिले प्रेमळ भजन ते करूनच करणे पूर्ण ऐकून आतून आणि सेवकासी म्हणे सत्वर तुम्ही जाऊन त्या अवसरी त्या साधू ते मंदिरी प्रार्थने आणावे. पाहुणे समर्थांसी उल्हास सुताचे मानसी धावणे वेगसी मिठी चरणी घातली. निसुता ते पाहुणे आनंदले समर्थ म्हणे. कर फिरुणे मुखावरती हस्ती धरून उठले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवेकरी. परी समर्थांची प्रीती करी स्वामी सुतावरी होती. स्वामी सुत रात्रंदिवस समर्था पुढे करते भजन. पायी खडावा घालून प्रेमरंगे नाचते. एके दिवशी समर्थ बैसले असता आनंदात. स्वामी सुत भजन करत पायी खडावा घालून एकांत समय साधोनी समर्थ सांगती काणे आम्ही जातो निज धामी वाचा पुढे चालवा. स्वामी वचन ऐकून स्वामी सुत निशब्द होई. कल्पना नसाही त्याची स्वामी वन कैसे जीवन वारंवार विनवी स्वामींची ऐसे न करावे काही. मी अजान लेकरू तू माझी आई. स्वामी धरती हृदयाशी म्हणती आम्ही तम हृदय वास करून इच्छई चिंता न करा काही करावे. असो मग स्वामी सुत ते स्थळ सोडून त्वरित नगराबाहेर येत. स्वामी मार्ग धरवित मुंबईचा. स्वामी वचनी दुखावला अंतरी बहु खिन्न झाला. परतून नाही आला जन्मावरी अक्कलकोटी. त्या दुःखे उत्तरत्र क्षीण झाला स्वामी सुत.
दुःख करी दिवस रात्र चैन नसे क्षणभरी. तोची रोग लागला शेवटी आजारी पडला. ऐसा समाचार अक्कलकोटी समर्था ते. स्वामी सुताची जननी राहतेच त्या स्थानी. तिने हे वर्तमान ऐकून विनू समर्थ ते. मग समर्थ त्या अवसरी मुंबईचा पाठविले सेवेकरी. म्हणती सुता ती सत्वरी मजस्थानी ते आणावे. परिसुत त्या सांगती आला नाही अक्कलकोटी. विरह दुःख त्याचे पोटी रात्रंदिवस चालतसे. मग सांगती समर्थ त्यासी घालून पेटीते घेऊन यावे त्वरित कोणी तरी जाऊनी. तथापि स्वामी सुत पाही अक्कलकोटी आला नाही. दिवसेंदिवस त्वरित कोणी तरी जाऊनी. तथापि स्वामी सुत पाही अक्कलकोटी आला नाही. दिवसेंदिवस त्वरित कोणी तरी जाऊनी. तथापि स्वामी सुत पाही अक्कलकोट दिवसेंदिवस देई क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ, आता जरी न येई सत्य तरी तोप भरून यथार्थ ठेविले ते उडवकी. याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामी सुता. परितो न आला अक्कलकोटा. जीवित परवा न केली आचार वाढला विशेष. श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे केला सर्व लोक हळहळती अक्कलकोटी त्या दिनी. समर्थ करती विचित्र करणी बैसले स्नान करुणी. परिगंधन लावती भोजनात न ओटी. धरणीवरी अंग टाकती कोणा संगे न बोलती. रुदने करता क्षणोक्षणी इतक्या माझ्या सत्वरी. मुंबईहून आली तार श्रुत झाला समाचार. स्वामी सुतगत झाला मग काकूबाई ते सत्वर. जवळ खेळले मुंबापूर तेथे समजला समाचार. परत पावला आत्मज निज पुत्र परिणामार्था. ऐकून करता कंता तो दुःखद समय वर्णिता. दुःखांतरी होतसे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाई. परतून आला पाही. बोलल्या काही समर्था ते सुत आपला भक्त असून अकाली का पावला कामरण. मग स्मर्तीचे का चरण त्यांचे तारण होय कैसे. स्मरत समर्थ बोलले ते असी उल्लघिले उल्लघिले आमच्या आज्ञेसी. संधी सापडली काळासी ओढणी बळेसी मगणेला. धन्य धन्य स्वामी कुमार उतरला बहु दत्तीस दुस्तर. ख्याती झाली सर्वत्र श्री कीर्ती अमर राहिली. इति श्री स्वामी चरित्र नाना प्राकृत कथा संभूत भाविक भक्त परसोद सप्तम दशमोध्याय. गोडा श्री भगवान चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभवंतु. अध्याय 18. श्री गणेशाय नमः. स्वामी सुताच्या देव कोण नेमावात ऐसा प्रश्न सेवेकरी करिता ती समर्था ते. तेव्हा बोले समर्थ सेवेकरी असत सांप्रत परी एकही मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आपल्या मानसी त्याच समयी मोर पाखरासी अधिकारीने मुद गादीसी चिंता तुम्ही न करावे. मोर पाखरा मोर पाखरा समर्थ म्हणती वेळोवेळी. रात्रंदी तो चिचाळा मोठमोठ्या ओरडते. आमचे पाऱ्याची विट जतन करावी नीट. वारंवार म्हणती समर्थ काकूबाई लागून लपून ठेवली विटेसी ती दिली का पाहिजे आम्हासी. याचा अर्थ कवनासी स्पष्ट काही कळेना. असं स्वामी सुताचा भ्राता कोकणात राहत होता. स्वामी सुत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या. तो केवळ ज्ञान दादा त्यांच्या अभिनाम. त्याचे शरीर असमाधान कृश होत चालला. काकूबाईंनी तैसी आणवले आपणापासी. एके दिवशी समर्थासी दादा प्रत्याकर. समर्थ बोलले बाईसी चार वेळा जेवू घाल्यासी आरोग्य बाळासी चित्ता मानसी करून त्याप्रमाणे बाई करिता दादासी झाले आरोग्य. समर्थांची कृपा होता रोग कोठे राहील. एकेच गाव मोगलाईत तेथे नानासाहेब भक्त त्यांची बांधली श्रीचा मठ द्रव्य बहुत खर्चिले. श्रींची आज्ञा घेऊन सत्य पादुका असाव्या मठात. या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थांचे. ते म्हणते काकूबाईसी पादुकाचा स्थापन करायचे तुम्ही पाठवा दादासी समागम. बाई म्हणे तो अज्ञान तशांत शरीर असमान त्याची काळजी घेईल कोण सत्य सांगा मज लागे. समर्थ वृत्त ऐकून म्हणते द्यावे पाठवून बाळ आहे जरी अज्ञान तरी सांभाळू तयासी.
समर्थ पुनश्च बाईशी बोलले, त्यात तुमचे काय गेले, आम्हासी दिसेल जे भले तेच आम्ही करू. शेवट मंडळी सांगती दादासी पाठवले केजे प्रती. पादुका स्थापन झाल्यावरती दादा आले परतून. पुढे सेवेकऱ्या सांगती त्यासी मुंबईस पाठविती. ब्रह्मचार्यासी आज्ञा करिता त्यास यासी स्थापा गादीवरी. दादासी करुणी गोसावी मुंबईची गादी चालवावे. स्वामी सुताचा यास द्यावे कफनी जोळी निशान. ब्रह्मचारी दादासी उपदेश बसनिशी गोसावी होऊन गादीसी चालवे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी ऐशा गोष्टी करीती नकार म्हणते सर्वथा नरुचे चित्त त्याचे. या परी ब्रह्मचार्याने पाहिली कटपट करुणी. शेवटी दादासी मुंबईहून अक्कलकोटी पाठवले. समर्थेशी समयसी आज्ञा केला भुजंगासी, घेऊन माझ्या पादुकांसी मस्तक ठेव दादांच्या मोर्चेला आणून सत्वरी धरा म्हणती त्यावरी. आज्ञेप्रमाणे सेवेकरी करता ते श्रींची पादुका श्री पडता उपरती झाली त्यांच्या हृदय प्रकटले आणि समिता अज्ञान गेले. धन्यगुरूंची श्री महिमान पादुका स्पर्श करून झाले काळ ब्रह्मज्ञान काय धन्यता वर्णावे. असं दादाची पाहुणी काकूबाई दचकले छत्ती. म्हणे समर्थ दादा प्रती वेड कचित ते म्हणे जी समर्थ आपण हे काही करता. दादांची अशी ठेविता पादुका कोण म्हणून. समर्थ बोलले ते असी ते बरे वाटेल आम्हासी तेचे करू समर्थासी व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन एकासी गोसावी म्हणून टाकला आपण मारून इतकेचे पूर्ण झाले. एकूण यश वचनाला समर्थासी क्रोधाला घाला मंदीबाईसी खोडा माझी सत्वर. काकूबाईने आकांत करुणे मांडले अनर्थ. नाना अपशब्द बोलत बाळास प्रीत स्वस्ते. परी समर्थ त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही. दादासी बनवले गोसावी कपनी जोडी अर्पण. दुसऱ्या दिवशी दादासी समर्थ पाटील भिक्षेसी ते पापून काकूबाईसी दुःख झाले अपार. समर्थांना हसू आले अधिकची कौतुक मांडले. दादासी जवळ बोलवले काय सांगेल त्याचे. अनुसया तुझी माता तिजपाशी भिक्षा मागा आता अवश्य म्हणून तथा जननी जवळ पाहतला. ऐसे बाईने पाहुणे क्रोधाविष्ट अंतकरणे म्हणे तुझे करणे लोकापदा. ऐकून मातेची उक्ती दादा तिचे प्रती ऐकती ऐक सुखे तुझ्या गमती माते आजपासून. पुत्राच्या ऐकून वचन उदास झाले तिच्या मनात. असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावर माग आले मुंबापुरी. स्वामी सुताच्या गादीवरी बसून संत चाले. इति श्री स्वामी चरित्र प्राकृत कथा संमत सदा परसोत अष्टोध्याय गोडा श्रीरस्तु शुभ भवंतु.
असेच श्री स्वामी चरित्र सारामृत याचे सर्व अध्याय ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.